नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो. तर आज मी एक तास झाला वाट बघायलो, कोणच येईना व्हिडिओला. रोज पाऊस होता आणि येऊन बसत होते वाट बघत माझी. आणि आज हे बघा कडक ऊन पडलाय, पाऊस नाही काय नाही. आणि पाऊस असला की येऊन बसतात आणि पाऊस नसला की माणसं बी गायब, पाऊस बी गायब. हे आत्ता आलंय बघा वकट्या तोंडाचं, दीड तास झाला वाट बघ. वैताग आला की मला बसून बसून.
व्हिडिओ व्हिडिओ चालू केले का?
मग
माझं का तोंड बघायला नाही कोण का काय म्हणून व्हिडिओ दाखवलेस मला? हा येऊलेलं
ते बाकी चाल नाही तर मग मला का बरं दीड तास झाला बसवला इथं.
तू रोज वाट बघायला लावतीस की आम्हाला?
आज पाऊस नाही काय नाही, बघा ऊन पडाले म्हणून मी लवकर येऊन बसलो.
होय, तुम्ही बसला पण तुम्ही बी कधी तर वाट बघावं की आम्ही रोज वाट बघतो की तुमची. हा
काय येतो की रोज वेळेवर मी.
आम्ही रोज तुझी वाट रोज बघतो की आम्ही. हा थांबा, भांडे घासायचे आहेत, हे करायचे आहेत, हे करायचे, जरा थांबा.
होय होय की
हा तुझा आवरा मोर रोज दुसऱ्याला बोलायला लई सोपं राहते.
जाऊ द्या भावानो, ते नाही नाही भावानो जाऊ द्या ते.
काय जाऊ द्या भावानं, आता बोल शहाणपण कर. काय जाऊ द्या, जाऊ द्या, काय जाऊ द्या, तुला भांडणं करायचं का?
ऐ
शहाणपणा करायचं नाही जास्त उगाच.
आता हे आलं बाबा वाकड्या तोंडाचं. काय रे दीड तास झालं,
नमस्कार
किती वेळ झालं
नीट कर नमस्कार.
आ, नमस्कार मंडळी, तर माझी गाडी पंक्चर झाली म्हणून यायला वेळ झाला.
म्हणजे कसं आहे आमचा जो नाही नाही भावांनो, आम्हाला यायला वेळ झाला तर मी काय हे काय अंबानीकडे कामाला नाही आम्ही, तर आमच्याकडे बहाणे लय असतात.
आज सगळे तुम्ही ठरवून केलता ना? कसले बहाणे?
बहाणे म्हणजे गाडी पंक्चर होते आमची, पेट पेट्रोल संपतंय आमचं, कोणतर शेजारी मरतंय, काय आम्ही काही बहाणे करतो आम्ही.
मग आमच्याकडे बी बहाणे राहतात. होय चालतं ठीक आहे.
पप्पांना घेऊन बँकेत जातोय आम्ही.
बा पप्पाला यांना पप्पा
काय काय म्हणलास?
पप्पांना घेऊन बँकेत जातोय किंवा मम्मी
हा म्हणजे काय आम्ही
हा
ओरडत्या.
काय बी आम्हाला काय बी काम असतात आम्हाला,
आम्ही पुरुषांना बहाणे
बर
आम्ही खोटं बोलत नाही आम्ही.
बर बर चालतं ठीक आहे. हे ना टिपू टिपू बी आलाय, राजूदादा बी आल्यात.
यांनी फिरून आल्यात.
अरे दोन तास झाला वाट बघायला की.
अहो, यांनी फिरून आल्यात रामोजी
मग हे आम्हाला बोलण्यापेक्षा राज बोल बोल,
नाही <laughs>
रामोजी फिल्म सिटीला गेलते त्यांनी.
नाही राजूदादाला नाही बोलू शकत नाही.
राज राज बोल बोलत नाही, ते लाडाचे बहीण भाऊ असले नाही तर आम्हाला तू बोलणार का?
मग
आई आमची मजा घेणार.
मग
जग तू आम्हाला मला आणि टिप्याला कामगाराची वागणूक दिली हे बरोबर नाही हो सांग.
नाही नाही तसं काय मी बोलली नाही आजी. तुमच्या तोंडाने तुम्हीच बोलायला, मी काय बोलली नाही.
मग तुझा बोलण्याचा उद्देश हे आहे किती वेळ काय रुबाबानं बोलणं हे बरोबर नाही.
जराच बोलली खरं
मग पाऊस नाही म्हणून बोलाले मी.
पाऊस नाही, आम्ही कुठं म्हणलो पाऊस नाही, पाऊस नाही असतो तुझ्या बोलण्यानंतर पाऊस येऊ धड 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 धड
हम्म
मुका माहिती.
हम्म.
चाल. तर भावांनो व्हिडिओसाठी हे बघा बुलडोजर मागवल्यात.
ए तुला काय नाव सांगायला येत नाही काय नाही, उगं क्रिया नाहीये, क्रिया नाही.
काय कुठं किरी नाही बुलडोजर आहे.
उचलते का म्हणणार मी तुला? हो उचलते, बोला की
काय पाहिजे ते?
हे बघा बुलडोजर नाही, हे किरण आहे, मला आता कळलं. भावांनो बुलडोजरचा व्हिडिओ झालेला आहे आणि इकडे बघा सगळे चाललंय आता दुसरा व्हिडिओ शूट करायला. हवा कसला आहे बघा किरण. चिंचाच्या झाडाखाली मी निवांत बसले बघा. माझा एक रोल होता आणि इकडं त्यांची शूट चालू आहे हे बघा. आणि मी बसले सावलीत, लय ऊन लागायला म्हणून सावलीत निवांत बसले बघा. लय भारी वाटायला झाडाखाली. झाला बघा पाऊस चालू. हे बघा असलं पळत आला त्याने.
आता इकडे काय तर भावांनो, सगळ्याचे व्हिडिओ झालेले आहेत, सुनीचा व्हिडिओ राहिलाय. सुनीचा अर्धाच व्हिडिओ झाला, अजून तीन पॅच आहेत सुनीचे बोंबला. आता आता आम्ही जाणार जाणार आम्ही आता जाणार जाणार. कसं आता
आहे मी सोडणार नाही.
काय सोडणार नाही. पाऊस बंद नाही झाला का इथेच बसायचं.
पाऊस आहे हाय बंद होत आहे, बंद झाल्यावर घ्यायचं.
जास्तीचे काम आहे ते आहेत. आता हिच्या त्या व्हिडिओ मध्ये सौर्य आहे, टिपे आहे, त्यांना काम आहे.
होय दादा, मला काम आहे, मला पप्पांचा फोन आला, चाललो मी आता.
शर्यतीचं घोडा आहे त्याचं.
उद्या
उद्या उद्याच उद्या बघू. सौर्या माझ्यावर कर रे व्हिडिओ.
हो दादा, सपोर्ट करणार एवढं काय.
कंटेंट माझ्यासोबतच आहे तुझं.
व्हिडिओ धोका द्याला,
दादा एक दिली की कंटेंट
गोलीगत धोका पावसाने
गोलीगत धोका द्याला.
गोली धोका.
पावसाने दिला आपल्याला नाही. आम्ही काय केलं निसर्गाच्या पुढे कोणाच काही चालत नाही.
पाऊस बघा,
गेला पाऊस गेला. चला व्हिडिओला.
गेल गेल चला.
विटा भिजल्या कर.
तर भावांनो सगळे व्हिडिओ झालेले आहेत आजचे. आणि हे बघा कसला रोल गेलो बघा आज.
होय, फाटलेलं.
ते प्रेमात येडा झालेल्या माणसाचा रोल होता.
सॅड व्हिडिओ होता आज.
मी नाही, हे दोघ जण एकतर्फी लव्ह स्टोरी.
हा आणि चुना लागला ह्यांनाच, चुना ह्यांनाच लागला.
त्यांच्या अंगावर कपडे सुद्धा ठेवले नाही मी, असला रोल माझा आहे.
होय
सौर्यान टिपरूचा आहे का नाही? सौर्या टिपरू.
दादाने सगळं जुटून नेलं आमचं.
हम्म
पाक मज्जा घेतली व्हिडिओ मध्ये.
तर
पॉकेट गेलं, मोबाईल गेलं, गाडी गेलं, सगळेच गेलं, काहीच राहील नाही.
सगळं गेलं.
फक्त नशीब मी अंगावर कपडे ठेवले.
ओके भावांनो, चला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करायचं नाही का? शेअर करायचं राहिलं.
अहो, जिकडे तिकडे पाठवा शेवटला.
म्हटले की आणि जिकडं तिकडं पाठवा. धन्यवाद.